केज तालुक्यातील मसाजोग या गावचे सरपंच संतोष देशमुख यांची दिनांक 10 डिसेंबर 2024 मंगळवारी यांची क्रूर हत्या करण्यात आली. त्या हत्येमध्ये जे आरोपी आहेत त्यांना तत्काळ अटक करून या हत्या प्रकरणी जलद गतीने न्यायालयात खटला सुरू करून जे दोषी आरोपी आहेत त्या आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी परळीचे माजी नगराध्यक्ष वाल्मीक अण्णा कराड यांच्यावरती केज पोलीस स्टेशन येथे नोंदविण्यात आलेल्या खंडणीचा गुन्हा मागे घेण्यात यावा व मीडियाने व सोशल मीडियाने वाल्मीक अण्णा कराड यांची जाणीवपूर्वक बदनामी थांबवावी, अशी प्रशासनास राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष उमेश पोखरकर व असंख्य कार्यकर्त्यांच्या वतीने उपजिल्हाधिकारी कार्यालय अंबाजोगाई येथे विनंती करण्यात आली. वाल्मीक अण्णा कराड यांच्यावरचा गुन्हा लवकरात लवकर मागे घ्यावा, अन्यथा राष्ट्रवादी युवक काँग्रेस योग्य ते आंदोलन करेल, याची दखल प्रशासनाने घ्यावी.
आज अंबाजोगाईमध्ये आम्ही निवेदन देण्याचं कारण हे की मसाजोग प्रकरण जे आहे संतोष देशमुखचं, त्यांचा जे खून झाला तर त्या खुनासंदर्भामध्ये जे आरोपी आहेत त्यांना फाशी शिक्षा लागली पाहिजे. आणि आमचे नेते, आमचे मार्गदर्शक, गोरगरिबाचे कैवारी, परळीचे माजी नगराध्यक्ष माननीय श्री वाल्मीक अण्णा कराड यांच्यावरती जे खोटा गुन्हा दाखल झालेला आहे ते गुन्हा लवकरात लवकर वापस घेण्यासाठी आम्ही इथं निवेदन दिलेलं आहे. आणि या निवेदनामार्फत आम्ही सांगतोय की मीडियालासुद्धा सांगतोय की अण्णाची बदनामी जी हकनाक करताय तुम्ही, ते त्यांचे चांगले कामं पण तुम्ही बघावे. कारण की अण्णाबद्दल तर 2 मिनटं मला जर बोलायचं.